सन्मान्य राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय शरददादा सोलोडे यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय किल्लो शिवनेरीचे शेदार आपला माणूस आमदार शरद सुसरण शहीर कोरो एकनाथ भाईंनी हा झेंडा माझ्या हातात दिला आपल्या सर्वांच्या साक्षीने या शिवभूमीमध्ये मी हातात घेतला तुम्ही सुद्धा हातात घेणार ना जय शिवराय यानंतर या ठिकाणी प्रवेश होतोय नारेगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच विद्यमान उपसरपंच आणि जुन्नर तालुका उमाटाचे शिवसेना संघटक यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय सन्मान्य एकनाथ शिंदे यांच्या शिवाजी भाऊ पाटील यांचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे छत्रपती शिवाजी महाराज की भवानी यानंतर या ठिकाणी प्रवेश होतोय पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विद्यमान जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय देवरामजी लांडे आदिवासी वादळ पगव वादळ देवरामजी लांडे यांचा या ठिकाणी प्रवेश आहे यानंतर या ठिकाणी प्रवेश आहे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय प्रसन्न अन्ना डोके यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय यानंतर पंचायत समिती सदस्य सन्मान्य जीवन भाऊ शिंदे यांचाही या ठिकाणी प्रवेश होतोय पुढे जागा करा गर्दी दे, कमी करा हॅलो गर्दी कमी करा यानंतर प्रवेश होतो ते सन्मान्य प्रसन्नाना डोक्याने जीवन भाऊ शिंदे त्यानंतरचा प्रवेश होतो ते सन्मान्य उपाध्यक्ष अल्पसंख्यांक शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्मान्य साधिक भाई मावळ यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय प्रवेश होतोय प्रसन्न अण्णाजी डोके आया पिंपळवंडी जिल्हा परिषद गटाचे नेतृत्व यांच्या खांद्यावर आहे ते सन्मान्य प्रसन्न अण्णा डोके यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय त्यांच्या सभा होता सन्मान्य जीवन भाऊ शिंदे पंचायत समिती सदस्य त्यानंतर त्या ठिकाणी प्रवेश होतोय तो सन्मान्य साधिक भाई आता हो एक मुस्लिम मावळा ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी कृपया पाठीमागे यायचंय एक मुस्लिम मावळा सन्मान्य सादिक भाई आता यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय यानंतरचा प्रवेश होतोय ते जिल्हा उपजिल्हा प्रमुख उभा गाठाचे सन्मान्य निजी मुटके दुसरी निलेजी मुटके आपण या ठिकाणी समोर यायचंय त्याचप्रमाणे सन्मान्य संध्याताई भगत भाजपाच्या नेतृत्व ज्यांनी केलं त्या संध्याताई भगत यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय आदरणीय आपल्या सर्वांचे लोक नेतोय त्याचप्रमाणे या नारागाव नगरीचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदाताई वाव्हाळ यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय डॉक्टर शुभलता युवावर ज्यांचा प्रवेश झालाय त्यांना कृपया विनंती आपण पाठीमागे यायचे या ठिकाणी प्रवेश होतो तर सन्माननीय निलेशजी मुटके सन्माननीय निलेशजी मुटके भोसरी विधानसभा मध्ये उभाट्या गटाचं चा फार चांगलं काम करत होते आणि भाईंच्या प्रेरणेने त्या ठिकाणी ते पुन्हा एकदा भाईं या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत यानंतर प्रवेश होतोय यानंतर प्रवेश होतोय नारंगाव नगरीच्या लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शिवदनाई वावळ आहे त्यांच्या समेत नारंगाव ग्रामपंचायत सर्व ग्रामपंचायत सदस्य सर्व पदाधिकारी यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय त्याचप्रमाणे यानंतर प्रवेश होतो ते संतोष दादा वाजगे त्याचप्रमाणे सन्मान्य संतोष शेठ वाघ माजी पंचायत समिती सदस्य सन्मान्य विकास नाना तोडकरी सन्मान्य संतोष शेट चव्हाण संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया पाठीमागे यायचंय ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया पाठीमागे यायचे व्यासपीठावर बसून घ्यायचं व्यासपीठावर विनंती आपण ज्यांचा प्रवेश झालाय त्या मंडळींनी पाठीमागे यायचंय यानंतर प्रवेश होतोय ते यानंतर प्रवेश होतोय जी येवले पुणे जिल्हा समन्वयक उभा नित्यानंद जी येवले सन्मान्य स्वातीता स्वप्नराव कबाडी लोकरयुक्त सरपंच पारव पाटाळी त्यांच्या सर्व सदस्यांसमवेत प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी स्वातीताई कबाडी यांनी समोर यायचं आणि आपण या ठिकाणी प्रवेश करायचा आहे यानंतर प्रवेश होतोय अजित वाजगे यानंतर प्रवेश होते प्रवेश होतोय सुलेखाताई निगूट तालुका प्रमुख आंबेगाव तालुका खूप आटाकाट सुरेखाताई निगुड सन्मान्य सभापती संगीतताई वाघ यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय सभापती संगीतताई वाघ आपण देखील समोर यायचं आहे आपला या ठिकाणी प्रवेश होतोय ज्यांचा प्रवेश झालाय त्यांना आपण पाठीमागे यायचंय रवींद्रजी गुंजाळ गणेशजी गुंजाळ सन्मान्य संजयजी गाढवे अध्यक्ष ज्ञानेश्वर ग्रामती मंडळ देवस्थान आपण या ठिकाणी आपलाही प्रवेश होतोय विनंती ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी थोडं पाठीमागे जर आलं तर ठिकाणी सुखकर होईल आता प्रवेश सन... होतोय राजू शेठ वायकर गुंजाळवाडी सन्माननीय मिन्नाची शिंदे उपसरपंच आले आपला या ठिकाणी प्रवेश होतोय सन्मान्य परशुरामजी लट विभाग प्रमुख भोसरी आपला या ठिकाणी प्रवेश होतोय त्याचप्रमाणे किरणजी पडवळ सरपंच भोसरा खेड आपला या ठिकाणी प्रवेश होतोय सन्माननीय जिजा शांताराम रेंगडे उपसरपंच बारो पाटाळे यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय त्याचप्रमाणे सन्माननीय बाळासाहेब गोरे भोसरी विधानसभा संघटक बाळासाहेब गोरेंचा देखील या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय यानंतर जर सन्मान्य बडे सरपंच चांदूस खेड यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय त्याचप्रमाणे सन्मान्य सूर्यकताई निगड तालुका संघटिका आंबेगाव याचबरोबर प्रवेश होतोय माजी उपसरपंच नारायणगाव संतोष भाऊ तांगट यानंतर प्रवेश होतोय सन्मान्य संदीप जी लेंडे यांचा देखील प्रवेश होतोय सन्मान्य संदीप जी लेंडे कृपया विनंती ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी मंचावरून खाली यायचंय स्टेज वरून खाली यायचंय सन्मान्य शरदरावजी दरेकर दरेकर साहेबांचा देखील या ठिकाणी प्रवेश होतोय सन्मान्य बडुशेट गटकर सन्मान्य उदय पाटील भुजबळ सन्मान्य विलाजी वाघोले सन्मान्य संदीपजी वाघोले संदीपजी डावकर यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय यानंतर प्रवेश होतोय नारायणगावचे तंटा अध्यक्ष ज्ञानेश्वर उर्फोपिनी साहेब आवटी यानंतर प्रवेश होतोय तुषार नाना कुराडे पप्पु शेठ डोंगरे गुंजाळ रुपयाची कुराडे आपल्याला विनंती आपण समोर आपल्या या ठिकाणी जाहीर प्रवेश होते त्यानंतर प्रवेश होतोय श्रद्धाताई लेंडे आपला या ठिकाणी सपनाताई घाडगे यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय सपनाताई घाडगे यानंतर प्रवेश होतोय नारायणगाव ग्रामपंचायत सदस्य हेमंत भाऊ कोल्हे सन्मान्य दत्तात्रय कोले यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय सन्मान्य हेमंत भाऊ कोले आपला या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय सन्मान्य हेमंत भाऊ सन्माननीय नारायणगाव नगरीचे तंटामुक्तीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटे यांचा या ठिकाणी सन्माननीय संभाजी शेठ काळे यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय सन्मान्य संभाजी शेठ काळे सन्मान्य संभाजी शेटकारे यांचाही जाहीर प्रवेश होतो यानंतर प्रवेश होतोय आवटी साहेब सन्मान्य राजाभाऊ पाळमोडे बोडे आपलाही सन्मान्य गुंजळ साहेब चला पुढे या रवी डावकर रवी डावकर यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय रवी डावकर सन्मान्य रफीक जी कुरेशी आपल्या या ठिकाणी प्रवेश होतोय रफीक चला ज्यांचा प्रवेश झालाय हो त्यांनी कृपया मंचावरून खाली यायचं यानंतर प्रवेश होतोय सन्मान्य दीपकजी सोनवणे आपल्या या ठिकाणी प्रवेश होतोय चला सन्मान्य जुन्नर नगरीच्या उपनगराध्यक्ष अलकाताई फुलपगार अलकाताई आपण देखील समोर यायचंय चला ज्यांचं झालंय त्यांनी पुढे चला यानंतर प्रवेश होतो बाबू आहेर मनसे जुन्नर तालुका उपाध्यक्ष तसेच रंगनाथ बेलकर माजी सरपंच चला प्रेमधराई फुलपगार आपण पुढे यायच यानंतर प्रवेश होतोय श्रद्धाताई कैलास लेंडे सन्मान्य श्रद्धाताई कैलास लेंडे आपण समोर यायचंय रेफिक कुरेशी रेफिक कुरेशी पुन्हा ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया मंचावरून खाली यायचंय स्टेज वरून खाली यायचे आपल्याला विनंती आहे ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी लगेच मंचावरून खाली यायचे ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी खाली चला अनिलजी रायकर चला खाली चला ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी खाली चला प्लीज विनंती आहे यानंतर चला ज्यांचे झाले त्यांनी मागे या चला मागे या या ठिकाणी राजेंद्र यांचा या ठिकाणी या प्रवेश होतोय यानंतर ऍडव्होकेट राजेंद्रजी कोल्हे साहेब यांचा सा प्रवेश होतोय यानंतर दादा यानंतर स्वतः माझा पण प्रवेश करतो यानंतर अविनाची करडिले शहराध्यक्ष जुन्नर त्यानंतर दीपे परदेशी त्याचप्रमाणे विके विकी भाऊ